नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, सध्या खूप काही थंडी पडली आणि थंडीमध्ये छानपैकी बाजरीची भाकर आणि पातळ भाजी खूप छान लागते आणि आज आपण तीच बनवणार आहे. तर चला, मेथीची पातळ भाजी आणि बाजरीची भाकर तर कशा पद्धतीने बनायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आज पातळ मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर आपण बघणार आहोत. तर थंडीमध्ये खूप छान लागते आणि ती खायची गरजसुद्धा असते. तर छानपैकी इथं मेथी निवडून घेतली. तर बाकीचे साहित्यसुद्धा इथं बघू शकता. तर इथं जिरे, हिंग, शेंगदाणे भाजून घेतले आपण. इथं लसूण 2 कांडे आपण सोलून घेतल्या. तर याच्यात आपण फोडणीसाठी सुद्धा टाकणार आहे हिरवी मिरची आणि थोडीशी हळद, जिरे, मीठ. तर चला याचं छानपैकी आपण वाटण करून घेणार आहे आता. तर बघू शकता या पद्धतीने छानपैकी वाटण करून घ्यायचं. तर थोडंसं पाणी घालून आपण पातळसर मसाला करून घेणार आहे याचा. आणि ह्या पद्धतीने भाजी केली तर खूप सुंदर लागते आणि थंडीमध्ये तर खूपच छान. तर बघू शकता, तर थोडंसं पाणी घालून छानपैकी याचं आपण वाटण करून घेतलं. एकदम बारीक वाटण करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने छानपैकी वाटण करून घेतलं. तर लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे किंवा भाजी आपण फोडणीला टाकून देणार आहे. तर इथं 1 ते 1.5 पळी आपण तेलसुद्धा घालून घेतलं. तेल छानपैकी तापलं का लगेच जिरे घालून घ्यायचे. ठेचून आपण इथं लसूण घेतला, लसूण आणि चिमूटभर आपण हिंगसुद्धा टाकला. तर हिंग टाकल्याने खूप सुंदर भाजी होते. लगेचच आपण इथं भाजी निवडून आणि थोडीशी बारीक करून घेतलेली, जास्त बारीक करून घेतली नाही. तर ह्या पद्धतीने आपण बारीक करून घेतली ती भाजीसुद्धा टाकून घ्यायची. स्वच्छ 2-3 पाण्याने आपण धुवून घेतली. तर मार्केटमध्ये आता खूप काही भाजी येते आणि थंडीमध्ये बाजरीची भाकर आणि पातळ भाजी तर खूप सुंदर लागते आणि शरीराला खूप चांगली. तर बघू शकता इथं मसाला जेणेकरून आपण वाटण करून घेतला तो मसालासुद्धा घालून घेतला. तर कितपत घट्ट पातळ आपल्याला पाणी रस्सा करायचा किंवा पाणी घालायचं त्या पद्धतीने आपण पाणी घालायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर भाजीला जास्त वेळ शिजायला लागत नाही, एक उकळीमध्ये आपली भाजी छानपैकी शिजल्या जाते. तर बघू शकता छान असं आपल्या इथं आता उकळी करून घेणार आहे. तर कितपत रस्सा हवा आहे त्या पद्धतीने आपण पाण्याचा वापर करायचा किंवा आपण मसाला किती घेतला आहे त्या पद्धतीने आपण पाण्याचा वापर करायचा. आणि मस्त आता बारीक उकळी करून झाली तर बघू शकता. तर याच पद्धतीने आपण थोड्या वेळासाठी आपण इथं याला उकळी करून घेणार आहे. थोडंसं झाकण ठेवून आणि गॅस कमी करायचा आणि मस्त अशी मंद गॅसवर आपली भाजी उकळी करून घ्यायची, खूप सुंदर लागते. तर बघू शकता असे ह्या पद्धतीने आपण झाकण अर्धं ठेवायचं, पूर्ण झाकण ठेवलं तर आपली भाजी उतू जाण्याची शक्यता असते. तर ह्याच पद्धतीने छानपैकी मंद गॅसवर आपली भाजी शिजून झाली आता. तर बघू शकता.
भाजी तर आपली रेडी झाली. तर चला आपण आता भाकरीसुद्धा करून घेऊ. तर इथं बाजरीचं पीठ आपण चाळून घेतलं छानपैकी. तर तुम्ही एक भाकरी पुरतंसुद्धा पीठ चाळून आणि ताटामध्ये घेऊ शकता. तर मी 2-3 भाकरी करणार आहे, त्याच्यासाठी एकदमच पीठ चाळून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून आपण छानपैकी याचा आता मस्त उंडा करून घेणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आणि छानपैकी इथं आपण आता याला मळून घेणार आहे. चला ते इथे ह्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आणि मस्त असं मळून घ्यायचं. तर जेवढं छानपैकी आपण पाणी घालून थोडंसं मळून घेऊ तेवढी छानपैकी आपली भाकर वळल्या जाते किंवा पीठसुद्धा छानपैकी भिजल्या जातं. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर अशाच पद्धतीने छानपैकी पीठ मळून घ्यायचं, म्हणजे मस्त अशी आपली भाकरी थापल्या जाते किंवा चिरा वगैरे काही जात नाही. तर घाई गडबड केली आपण पीठ मळाय तर ते भाकरीला लगेच चिरा वगैरे जाते, व्यवस्थित थापता येत नाही. तर जेवढे आपल्याला भाकर मोठी करायची त्या पद्धतीने आपण उंडा घेणार आहे आणि मस्तपैकी एकदम असा हातावर मस्त मऊ करून घ्यायचा. थोडंसं खाली पीठ टाकून घ्यायचं आणि छानपैकी सुरुवातीला आपण एक हाताने थापून घ्यायचं, नंतर दोन्ही हाताने थापून घ्यायचं. तुम्हाला कशी भाकर थापता येते त्या पद्धतीने तुम्ही थापू शकता. तर एक हाताने सुद्धा भाकर करू शकतो आपण. तर बघू शकता अशी ह्या पद्धतीने दोन्ही हाताने छानपैकी एकसारखी थापून घेतली का मस्त अशी जाड पातळ कुठं राहिली त्या पद्धतीने आपण थापून घ्यायची. मस्त भाकर रेडी झाली. तवासुद्धा छानपैकी गरम झाला. लगेचच आपण आता भाकर टाकून घेऊ. तर पिठाची बाजू कधीही वरती करायची भाकर करताना. तर बघू शकता या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून ज्या नवीन भाकर शिकत्या त्यांच्यासाठी, तर कायम करत्या त्यांना माहिती आहे. तर बघू शकता या पद्धतीने पिठाची बाजू वरती करायची, छानपैकी पाणी लावून घ्यायचं. तर मस्त असं आता पाणी लावून झालं आणि पाणी वरतून सुकूपर्यंत आपण भाकर पलटी करायची नाही, जेणेकरून ह्या पद्धतीने बघू शकता. तर पाणी पूर्णपणे आता सुकलं गेलं वरतून लावलेलं आणि लगेचच भाकर आपण पलटी करून घ्यायची. तर छानपैकी पीठ मळल्या गेलं तर आपली भाकर अजिबात चिरटल्या गेलेली नाही आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर दुसऱ्या साईडने मस्त भाकर भाजल्या गेली. तर मी इथं तव्यावरच भाकर भाजून घेणार आहे पालथी. तुम्ही डायरेक्ट गॅसवरसुद्धा भाजू शकता किंवा चाळण ठेवून त्याच्यावरसुद्धा जाळी ठेवून भाजू शकता. तर ह्या पद्धतीने सुद्धा खूप छान भाकर भाजता येते तव्यावर. तर बघू शकता छानपैकी आपली दोन्हीकडून आपण भाकरी भाजून झाली आणि मस्त अशी भाकर आपली दोन्हीकडून भाजल्या जाते. तर तुम्ही डायरेक्ट गॅसवरसुद्धा भाजू शकता, गॅसवरसुद्धा छानपैकी भाकर भाजता येते.
तर मस्त दोन्हीकडून आपली भाकरी आता भाजून झाली आणि छान कडकसुद्धा झाली. तर ह्याच पद्धतीने सर्व भाकरी आपण करून घेऊ. चला तर आता डिशमध्ये आपण भाजी आणि भाकरी वाढून घेऊ. मस्त आपली आता मेथीची पातळ भाजी रेडी आहे आणि बघू शकता किती सुंदर. आणि त्याच्याबरोबर आपण बाजरीची भाकरीसुद्धा केली. तर बाजरीची भाकर आणि मेथीची पातळ भाजी याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर लागतं. आणि सध्या थंडी चालू आहे, तर थंडीमध्ये खूपच छान लागते बाजरीची भाकर आणि कुठलीही पातळ भाजी असली तर. तर खूप काही मार्केटमध्ये भाज्या येत्या, तर ह्या पद्धतीने तुम्ही बाजरीची भाकर आणि पातळ भाजी नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.